गुरुवार पहाटेपासूनच पुराचं पाणी येत असलेल्या चिखली प्रयाग आणि वडणगे या पंचगंगा नदीकाठच्या रहिवाशांचे स्थलांतर करण्यात आले आहे. यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीच्या पूरक मदत स्थानिक तरुण मंडळ आणि महसूल विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी केली. तसंच पावसाची वाढता जोर लक्षात घेऊन इतरही गल्ल्यातील नागरिकांनी वेळीच स्थलांतर करावे यासाठी समुपदेशन करण्यात येत होतं.
आनूर बस्तवडे रस्त्यावर ट्रक चालक व क्लीनर या दोघांनी पुराच्या पाण्यामुळे रस्ता बंद असतानाही रस्त्यात लावलेली बॅरिकेड्स बाजूला करून नदीच्या पाण्याच्या दिशेने निघाले. त्यांचा ट्रक पाण्यात बंद पडला. पुराच्या पाण्याने वेढलेल्या ट्रकवरही दोघेही चढून उभे होते. त्यांच्याशी मोबाईल कॉन्टॅक्ट होत नव्हता, पण ते दोघेही पुरात अडकल्यामुळे बाहेर पडू शकत नव्हते. पोलीस व ग्रामस्थ यांच्या संपर्कातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे पथक या ठिकाणी पोहोचले. या पथकाच्या स्वयंसेवकांनी ट्रक चालक व क्लीनर या दोघांची सुखरूप सुटका केली आहे. पावसाचा वाढता जोर लक्षात घेता संभाव्य पाणी येणाऱ्या गल्ल्यागल्ल्यातून लोकांनी वेळीच स्थलांतर करावे यासाठी पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाकडून महसूल विभाग कर्मचाऱ्यांकडून आवाहन करण्यात येत आहे. वाहनांसह स्थलांतरासाठी मदतही केली जात आहे.